श्री स्वामी समर्थ, जय शंकर. श्री दत्तात्रय वज्र कवच स्तोत्र याचा जो व्हिडिओ केलेला आहे त्याबद्दलची संकल्पयुक्त सेवा कशी करायची, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, याच्यासाठी संध्याताईंच्या इच्छेनुसार हा व्हिडिओ करत आहे. श्री दत्तात्रय वज्र कवच यांची संकल्पयुक्त सेवा करताना किंवा कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना मुख्यत्वे तीन नियम असतात: मांसाहार वर्ज्य, परान्नवर्ज्य आणि ब्रह्मचर्याचे पालन. श्री दत्तात्रय वज्र कवच ही इतकी प्रभावी सेवा आहे, कुठल्याही दुःखातून, कुठल्याही संकटातून, कुठलेही इच्छित प्राप्त होण्यासाठी हे खूप प्रभावी असं स्तोत्र आहे. फक्त हे स्तोत्र करताना आपल्याला किती दिवस करण्यापेक्षा ह्याची किती आवर्तनं काय केली तर हे किती फलदायी ठरतं हे महत्त्वाचं आहे. या वज्रकवचाच्या पठणाने कितीही जुनाट आजार, रोग, कुठल्याही व्याधी, पीडा, बाहेरील बाधा ह्या सगळ्या दूर होतात. याचे सहस्त्र आवर्तन केले की समूळ रोग नाहीसे होतात असे म्हणतात. तसेच ज्यांना ज्ञानाची इच्छा आहे त्यांनी तुळशीच्या इथे याचे आवर्तन करावे. ज्यांना अपत्याची इच्छा आहे त्यांनी मंदिराच्या गर्भगृहात करावे. जसेच ज्यांना द्रव्याची इच्छा असेल त्यांनी पवित्र ठिकाणी आणि कोणतीही इच्छा असणाऱ्यांनी देवालयात याचा जप किंवा याचं आवर्तन करावं. तसेच उत्कर्षाची इच्छा असणाऱ्यांनी औदुंबराच्या खाली, वैभवाची इच्छा असणाऱ्यांनी बेलाच्या झाडाखाली, शांतीची इच्छा असणाऱ्यांनी चिंचेखाली आणि ज्यांना विवाह करण्याची इच्छा असेल त्यांनी आंब्याच्या झाडाखाली याचे पठण करावे असे या स्तोत्रामध्ये दिलेले आहे. आता याचे आवर्तन कसे करावे आणि किती करावे? जेव्हा आपण हे पठण करायला सुरुवात करू, आवर्तन करायला सुरुवात करू, त्यावेळेला अर्थातच सुचिरभूत होऊन दत्त महाराजांना संकल्प करून पठणाला सुरुवात करावी. पठणाला सुरुवात करताना पूर्वेतेचा श्लोक आवर्तनात म्हणू नये. पठण करण्यापूर्वी यथाविधी करन्यास व हृदयन्यास तसेच ध्यान करून घ्यावे. श्री दत्तात्रय वज्रकवच इथून 15 श्लोकांपर्यंत एक वेळ पठण करावे आणि त्यानंतर मुख्य वज्रकवचाचे 1 ते 22 श्लोक आवर्तनासाठी म्हणावेत. हे श्लोक म्हणून झाल्यानंतर श्री दत्तात्रय माला मंत्र हा सगळ्यात शेवटी म्हणावा. म्हणजे 1 ते 22 श्लोक म्हणून झाल्यानंतर दत्तात्रय माला मंत्र हा म्हणावा आणि त्यानंतर पुन्हा करन्यास आणि हृदयन्यास करावे. हे सगळं झाल्यावर एक आवर्तन पूर्ण होतं.
आता प्रत्येकजण त्याच्या सोयीनुसार, कारण का सध्याचं आपलं आयुष्य इतकं धकाधकीचं पळापळीचं झालेलं आहे की प्रत्येकाच्या मागे कामाचे व्याप आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या वेळा माहिती असतात, आपण किती वेळ देऊ शकतो आवर्तनाला हे माहिती असतं. त्यानुसार तुम्हाला जितके आवर्तन करता येत असेल ती वेळ ठरवून, तेवढी आवर्तनं ठरवून, जर तुम्हाला 1000 आवर्तन करायचं असेल तर तुम्ही दिवसात किती आवर्तनं करू शकता. कारण का हे सकाळ संध्याकाळही आपण ही सेवा करू शकतो. म्हणजे सकाळी तुम्ही जर 21, संध्याकाळी 21 किंवा सकाळी 51 संध्याकाळी 51 अशी जर आवर्तन करू शकत असाल तर नक्की करावी. तसं तुम्ही तेवढा वेळ आणि दिवस ठरवून तेवढे आवर्तनं पूर्ण करू शकतात. नाही तर तुम्ही रोज एक आवर्तनं 45 दिवस म्हणा किंवा 3 महिने 6 महिने असंही करू शकतात. कारण का मी स्वतः फक्त एक आवर्तन सकाळचं करते रोज, आणि माझ्या मुलासाठीही मी केली होती तेव्हा ती सेवा एक 5-6 वर्षापूर्वी किंवा त्याहूनही अधिक बरेच वर्ष झाले त्याला, त्याच्या आजारपणासाठी केली होती आणि महाराजांनी त्याला सुखरूप बाहेर काढलं होतं. त्यामुळे मी अजूनही सेवा करते, फक्त मी एकच आवर्तन करते. त्यामुळे तुम्हाला जर लवकरात लवकर याचं फल हवं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त आवर्तनं करा आणि संकल्पयुक्त करत असाल तर नक्कीच करा. जेवढी जास्त आवर्तनं करता येत असेल तर ती आवर्तनं तुम्ही करा, पण शक्य नसेल तर तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत रोज एक आवर्तन केलं तरीही चालेल. कारण का मी स्वतः रोज एकच आवर्तन करते आहे. महाराज आपल्याला फळ देतात, असं नाही आहे की घाईघाईत उरका आणि आपल्याला एवढीच आवर्तन करायची आहेत आणि ती झालीच पाहिजे, मग ती केलीच पाहिजे. अरे ती नुसतंच म्हणण्यामध्ये जर आपलं लक्षच लागत नसेल तर ती सेवा आपल्या देवापर्यंत कधी पोहोचणार ना. त्यापेक्षा एक आवर्तन करा, 11 करा, 21 करा, पण शांततेत करा. खूप काही वेळ लागत नाही आहे त्या आवर्तन करायला. मी स्वतः एक आवर्तन करते, खूप छान अनुभव येतो आहे, मी स्वतः घेते, तुम्हीही घ्या. फक्त विश्वासाने करा, विश्वास डळमळीत होऊन देऊ नका. दत्त महाराज प्रसन्न होतच असतात. देवापर्यंत आपली हाक पोहोचतेच, फक्त मनापासून हाक मारण्याचा अवकाश असतो की ती हाक देवापर्यंत पोहोचते. हा मला अमुक एवढेच करायचे आहेत, मला तेवढेच करायचे आहेत, मग हे झालेच पाहिजे असा अट्टहास न करता एकच करा, पण पूर्ण लक्ष देऊन पूर्ण शब्दशः अर्थ लक्षात घेऊन ती सेवा करावी. कुठलाही देव फक्त आपल्या मनाचा भाव ओळखतो, आपले कर्म बघतो. कारण का स्वामी नेहमी म्हणतात, भक्तीपेक्षा तुझे कर्म महत्त्वाचे आहेत. एक वेळेस भक्ती मागे पडेल पण तुझा कर्मयोग मागे नाही पडणार. त्यामुळे मनापासून करा, कर्म शुद्ध ठेवा. आणि नाही ना तुम्हाला खूप आवर्तनं करायला जमत तर एक आवर्तन करा, 11 आवर्तनं करा, पण मनापासून करा. दत्त महाराज नक्की याचं फळ देतात. शंकर महाराज हे देतात. कारण का मी प्रत्येक गोष्ट संकल्पपूर्वक जरी करत असले तरी आपल्याला झेपेल, मनापासून होईल तेवढंच करते. शंकर गीतेचं पण मी रोज एक अध्याय पठण करते. मला जसं जमेल तसं करते. फक्त देवापर्यंत आपला भाव शुद्ध पोहोचला पाहिजे. त्या चरणांवरती आपलं मस्तक ठेवलं ना की महाराज तिथेच आपल्याला प्रसन्न होतात. शुद्ध भक्तिभावाने चरणांवरती मस्तक ठेवा, महाराज नक्की धावून येतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.